संगमनेर शहरामध्ये मुस्लिम समाज बांधवांच्या कब्रस्तानचा जाणून बुजून अनेक वर्षांपासून आरक्षित जागेचा प्रश्न प्रलंबित ठेवला आहे. तो आरक्षित जागेचा प्रश्न पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि तुमच्या सर्वांच्या सहकार्यानं मार्गी लावून अनेक वर्षांपासून तुमच्या कब्रस्तानचा प्रश्न रेंगाळला आहे, तो सुद्धा लवकरात लवकर मार्गी लावला जाईल असा विश्वास संगमनेरचे आमदार अमोल खताळ यांनी व्यक्त केला. यावेळी मोगलपुरा जमात ट्रस्टच्या वतीनं आमदार अमोल खताळ यांचा सत्कार करण्यात आला. संगमनेर शहरातील हिंदू मुस्लिम बांधवांच्या श्रद्धेचे आणि एकतेचे प्रतीक असलेल्या हजरत सय्यद बाबाच्या गेल्या तीन ते चार दिवसांपासून उरूस सुरू आहे. या उरुसानिमित्तानं आले असता आमदार अमोल खताळ यांचे शौकत जहागीरदार मित्रमंडळाच्या वतीनं तीनबत्ती चौकामध्ये फटाक्यांच्या आतषबाजीत स्वागत झालं. यावेळी मोगलपुरा समाज ट्रस्टच्या वतीनं आमदार अमोल खताळ यांचा सत्कार करण्यात आला. यानंतर तीनबत्ती चौक ते सय्यद बाबा चौकापर्यंत खताळ यांनी पायी जात सय्यद बाबांना फुलचादर चढवत दर्शन घेऊन आशीर्वाद घेतले. यावेळी आमदार खताळ तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है या घोषणाबाजीनं सय्यद बाबा चौक दुमदुमून गेला होता. याप्रसंगी माजी उपनगराध्यक्ष जावेद जहागीरदार, शौकत जहागीरदार, ॲडव्होकेट आसिफ शेख, जयेश जहागीरदार, मुजफ्फर जहागीरदार, हुसेन शेख, करीम पठाण, साजेब जहागीरदार, शाकीन जहागीरदार, माजिद शेख, पोलीस उपअधीक्षक डॉक्टर कुणाल सोनवणे, पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांच्यासह मुस्लिम समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
हिंदू मुस्लिम समाजाचं ऐक्याचं प्रतीक असलेलं सैद बाबा उरूस निमित्त आज सैद बाबा महाराजांच्या दर्शनाचा दर्शनासाठी आलो होतो. चादर चढवण्याचा कार्यक्रम आमचे शौकतभाई असेल, जावेदभाई असेल, तसेच मुघलपुरा ट्रस्ट असेल, आता येताना आपल्या सर्व मुघलपुरा ट्रस्टच्या वतीने जो सन्मान करण्यात आला त्याबद्दल मी सर्वप्रथम त्या ट्रस्टच्या सर्व सदस्यांचे आभार मानतो. येणाऱ्या कालावधीमध्ये माझा निश्चित प्रयत्न राहील की यापूर्वीपासून ज्या आपल्या समस्या प्रलंबित आहेत, आपल्याला कब्रस्तानसाठी जो काही जागेचा गेल्या कित्येक वर्षापासून रेंगाळलेला प्रश्न आहे, मला जागा आपल्या संगमनेरमध्ये बऱ्याच जागा अशा आहेत का ज्या जाणून बुजून आरक्षित प्रकारे ठेवण्यात आलेल्या आहेत. तर लवकरच आमचे नेते नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील, तसेच आपले सर्व सहकारी जावेद भाई असेल, शौकत भाई असेल, बबलू काजी असेल, या सगळ्यांच्या बरोबरीने हा जो तुमचा गेल्या कित्येक वर्षापासून प्रलंबित असलेला प्रश्न आहे निश्चित हा माझ्या कार्यकालामध्ये मार्गी लागेल, त्यासाठी मी प्रयत्नशील राहील. आपल्या उरूस निमित्त तसेच आज सव्वीस जानेवारी निमित्त प्रजासत्ताक दिनाच्या मी आपल्या सर्वांना खूप शुभेच्छा देतो. उरूस निमित्त सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
S nine मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.